श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त प्रत्येकजण काही ना काही सेवा या करत आहे, कारण की स्वामींचा आशीर्वाद हा प्रत्येकाला हवा आहे आणि आपण या दिवसांमध्ये जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ही ठरतच असते. भरपूर जणांनी मागच्या प्रकट दिनाच्या दिवशी देखील हा उपाय ही सेवा केली होती आणि त्यांना अनुभव देखील आलेले आहेत. तुम्ही देखील या प्रकट दिनाच्या दिवशी हा उपाय जरूर करून बघा की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील नांदेल. घरामध्ये पैशाची कमतरता ही भासणार नाही. भरपूर वेळा आपल्याला आर्थिक टंचाईला सामोरे जावे लागते. पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा आपण नुसतं मेहनत तर घेत असतो पण आपल्याला त्याचा मोबदला हा मिळत नाही. मग आपले देखील मन नाराज होत असते. मग अशा वेळेस काय करावे आणि काय नाही हे देखील सुचत नाही. घरामध्ये आजारपण, भांडणतंटे, वादविवाद हे देखील चालू असतात. हे सर्व दूर होण्यासाठी तसेच महत्त्वाचे म्हणजे संतान प्राप्तीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता की ज्यामुळे आपल्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होतील. तर कोणता उपाय करावा व कोणती सेवा करावी हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी म्हणजेच 10 एप्रिलला सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण जी ब्रह्ममुहूर्तावरती सेवा करत असतो ती सेवा खूप म्हणजे खूप फलदायी ठरत असते. या दिवशी आपल्याला जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा ही करायचीच आहे. मग तुम्ही swamicharitrasaramrut पठण करा किंवा tarakmantra पठण करा किंवा नामस्मरण करा, पण सेवेला खूप महत्त्व आहे. आपण जेवढी सेवा करू तेवढे फळ हे स्वामी महाराज हे आपल्याला नक्की देतील, यावरती तुम्ही विश्वास ठेवा. कारण की स्वामी महाराजांवरती विश्वास आणि जर श्रद्धा असेल ना तर असाध्य गोष्ट देखील साध्य होते. स्वामी महाराज अशक्य गोष्ट देखील शक्य करतात हे तुम्हा सर्वांना माहीतच आहे. तर आपल्याला कोणती सेवा करायची आहे? आपण सकाळी लवकर उठल्यानंतर आपण स्वामी महाराजांना या दिवशी अभिषेक हा करायचा आहे. तर तुम्ही दुधाने, पंचामृताने अभिषेक करू शकता. स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती भरपूर जणांकडे आहे आणि ज्यांच्याकडे नाही तर त्यांनी काय करावे? आपण एक सुपारी घ्यायची आहे आणि सुपारीला श्री स्वामी समर्थ महाराजांचे प्रतीक हे समजायचे आहे. जेव्हा एखादी दगडाची मूर्ती असते आपण त्यामध्ये देखील देव मानत असतो, कारण की भरपूर महिला या बाहेर राहत असतात आणि अशा ठिकाणी स्वामी महाराजांचे केंद्र, मठ नसेल तर तिथे मूर्ती किंवा फोटो मिळणे शक्य होत नाही. आणि सेवा तर प्रत्येकाला करायचीच असते, मग ती सेवा केंद्रामध्ये करायची असते किंवा घरी करायची असते. मग अशा वेळेस जर फोटो किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी घेतली तरी पण चालेल.
आपण घरी देवापुढे बसायचं आहे. स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर तिला या दिवशी अभिषेक आवर्जून करायचाच आहे. अभिषेक केल्यानंतर स्वामी महाराजांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. स्वामी महाराजांना चंदन, अष्टगंध हे लावायचं आहे. शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. तर ही जी काही उपाय आणि सेवा आहे ती तुम्ही अगदी केंद्रामध्ये केली तरी पण चालेल. केंद्रात केली तर त्याचे फळ हे कित्येक पटीने मिळत असते, हे तुम्हा सर्वांना माहीतच आहे. त्यामुळे जर केंद्र जवळ असेल तर आवर्जून केंद्रात ही सेवा करा आणि जर केंद्रात जाणे शक्य नसेल तर घरी ही सेवा केली तरी पण चालेल. यासाठी आपल्याला आता तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ किती घ्यायचे तर आपल्याला 108 तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ घेताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत याची काळजी घ्यायची आहे. अगदी तुम्ही प्रकट दिनाच्या अगोदरच्या दिवशीच तांदूळ हे मोजून ठेवा की ज्यामुळे दुसऱ्या दिवशी आपली पूजा सेवा लवकर होईल व आपला कोणताही गडबड व गोंधळ होणार नाही. 108 तांदूळ घ्यायचे आहे. तसेच आपल्याला एक पिवळे वस्त्र घ्यायचे आहे आणि आपल्याला अष्टगंध हा घ्यायचा आहे. स्वामी महाराजांना अष्टगंध हा अत्यंत प्रिय आहे हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. तांदूळ घेतल्यानंतर अगदी छोट्या वाटीमध्ये तुम्ही 108 तांदूळ घ्या, त्यामध्ये थोडासा अष्टगंध हा टाका. नंतर हे सर्व मिक्स करून घ्या. वाटलंच तर तुम्ही त्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाका आणि हे सर्व मिक्स करून घ्या. गंगाजल नसेल तर शुद्ध जल टाकले 2 थेंब तरी पण चालेल. आणि आता आपल्याला स्वामी महाराजांपुढे बसायचं आहे किंवा दत्त महाराजांच्या फोटो मूर्तीपुढे बसले तरी पण चालेल. आता आपण बसल्यानंतर आपण जी काही वाटी घेतलेली आहे त्यामध्ये तांदूळ आणि अष्टगंध आहे ती वाटी घ्यायची आहे आणि स्वामी महाराजांना तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती सांगायची आहे. मग अगदी संतान प्राप्ती असेल किंवा नोकरीमध्ये अडचणी अडथळे येत असतील, पैशांची जी काही आर्थिक टंचाई चालू असेल ती तुम्हाला स्वामी महाराजांना सांगायची आहे. आणि त्यानंतर आता सेवेला सुरुवात करायची आहे. आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये ही वाटी घ्यायची आहे आणि आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र असा आहे की श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ. आता आपल्याला हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. आपण एक तांदळाचा दाणा घ्यायचा आहे आणि तो आपल्याला पिवळ्या वस्त्रावरती ठेवायचा आहे. जे काही पिवळे वस्त्र आहे ते आपल्याला स्वामी महाराजांसमोर ठेवायचं आहे. मग तुम्ही एक मंत्र म्हणायचा आणि तो तांदूळ आपल्याला स्वामी महाराजांपुढे ठेवायचा. अशा प्रकारे 108 जे तांदळाचे दाणे घेतलेले आहे ते आपल्याला स्वामी महाराजांपुढे आपण मंत्र म्हणत म्हणतच ठेवायचे आहे. आपल्याला हा मंत्र अगदी 11 वेळा किंवा 21 वेळा देखील म्हणायचे नाही. आपल्याला 108 वेळाच हा मंत्र म्हणायचा आहे. प्रत्येक तांदळाचा दाणा ठेवताना आपल्या तोंडून हा मंत्र निघाला पाहिजे. यामुळे आपली सेवा देखील घडणार आहे व आपल्याला इच्छित फलप्राप्ती देखील होणार आहे.
तर आता हे 108 तांदळाचे दाणे तुमचे मंत्र म्हणून झाल्यानंतर त्या आपल्याला पिवळ्या वस्त्रामध्ये ठेवायचं आहे. त्याची आपल्याला पोटली बांधायची आहे. तर ही जी काही पोटली आहे तुम्ही ती देवघरामध्ये ठेवायची आहे किंवा जर तुम्ही केंद्रामध्ये जर ही सेवा केली असेल तर स्वामी महाराजांच्या चरणापाशी आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. मग केंद्रामध्ये तुम्ही एक साईडला बसून देखील हा मंत्र जप करू शकता, कारण की या दिवशी स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये खूप म्हणजे खूप गर्दी असते. मग अगदी केंद्राच्या बाहेर जरी बसून जरी ही सेवा केली आणि नंतर ती पोटली तुम्ही स्वामी महाराजांजवळ नेऊन ठेवली तरी पण चालेल. आणि जी लोक घरी सेवा करणार आहेत त्यांनी देवघरामध्ये ही पोटली ठेवायची आहे. अगदी देवघरामध्ये ड्रॉवरमध्ये जरी ही पोटली ठेवली किंवा स्वामी महाराजांपुढे तुम्ही ही पोटली ठेवली तरी पण चालेल. आणि जेव्हा पण तुमची जी काही इच्छा तुम्ही मागितली होती ती पूर्ण होईल तेव्हा आपल्याला ही जी काही पोटली आहे ती वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे. किंवा तुम्ही अक्कलकोटला जेव्हा पण जाशाल तेव्हा तिथे जरी तुम्ही ही पोटली ठेवून आला तरी पण चालेल किंवा एखाद्या तीर्थस्थानी तुम्हाला ही पोटली वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे. जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हाच तुम्ही ही पोटली प्रवाहित करायची आहे, त्याच्या अगोदर तुम्ही करायची नाही. तसेच आपण इच्छा मागताना एकच इच्छा मागायची आणि जर तुम्हाला दोन इच्छा मागायच्या असतील तर तुम्हाला अशा प्रकारच्या दोन पोटल्या या बनवायच्या आहेत. ज्यांना मासिक धर्म आहे किंवा ज्यांना सूतक आहे त्यांना ही सेवा करता येणार नाही. तर अशा महिलांनी दिवसभर फक्त श्री स्वामी समर्थ नावाचं नामस्मरण केलं तरी पण चालेल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.